नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिली महिला त्रिसेवा परिक्रमा मोहीम, ज्याचं नाव आहे समुद्र प्रकाशन, खालीलपैकी कोणत्या शहरातून सुरू करण्यात आलेली ही या ठिकाणी पहिली महिला त्रिसेवा परिक्रमा मोहीम आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, भारतीय थलसेना, नौसेना आणि वायुसेनेतील केवळ महिला अधिकारी या मोहिमेमध्ये या ठिकाणी सहभागी आहेत. ही मोहीम नारी शक्ती, त्रिसेवा सहकार्य आणि आत्मनिर्भर भारताच्या भावनेचे या ठिकाणी प्रतीक आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? वर्ल्ड बँक म्हणजेच काय? जागतिक बँक. जागतिक बँकेच्या सार्वजनिक वित्तीय मालमत्ता व्यवस्थापन कार्यक्रमामध्ये निवड झालेले पहिले भारतीय कोण आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, श्री विवेकानंद गुप्ता असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? श्री विवेकानंद गुप्ता असं त्यांचं नाव आहे. जागतिक बँकेच्या सार्वजनिक वित्तीय मालमत्ता व्यवस्थापन कार्यक्रमामध्ये निवडण्यात आलेले पहिले भारतीय हे व्यक्ती आहेत, विवेकानंद गुप्ता असं त्यांचं नाव आहे. पहिलाच प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन झालेल्या नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. फसाईचे नवीन सीईओ रजित पुनानी, I am एफच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल, खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरल टी सी ए कल्याणी, या ठिकाणी एस एस बीचे नवीन महासंचालक बनलेत Sanjay Singhal, I A F देखभाल प्रमुख बनलेत संजीव गुरतिया, खाण मंत्रालयाचे सचिव बनलेत पियुष गोयल, नवीन उपराष्ट्रपती बनलेत सी पी राधाकृष्णन, नव्याण्णव क्रमांकाचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बनलेत Vishwas Patil, association of mutual funds in इंडियाचे अध्यक्ष बनलेत संदीप सिक्का आणि एन एस सीचे नवीन अध्यक्ष बनलेत इजेंती श्रीनिवास असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, जागतिक नवोन्मेष निर्देशांक म्हणजेच वर्ल्ड इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी अडोतीसावा क्रमांक आहे. कशामध्ये? तर या ठिकाणी जागतिक नवोन्मेष निर्देशांक म्हणजेच ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स म्हटलं तरी काय हरकत नाही, त्याच्यामध्ये अडतीसाव्या क्रमांकावरती आहे आपला भारत देश. मग याच रँकिंगमध्ये पहिल्या पाच क्रमांकावरती कोणकोणते देश आहेत? तर एक नंबरला आहे स्वित्झर्लंड, दोन नंबरला आहे स्वीडन, तीन नंबरला आहे अमेरिका, चार नंबरला आहे रिपब्लिक ऑफ कोरिया आणि पाच नंबरला आहे सिंगापूर. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न आहे निर्देशांकबद्दल, इंडेक्सबद्दल. तर बाकीच्या दोन हजार पंचवीसमध्ये वेगवेगळे जे काही इंडेक्स या ठिकाणी निर्देशांक प्र-, प्रकाशित झाले त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक काय आहे याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. जागतिक शांतता निर्देशांकमध्ये एकशे पंधरावा, जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये चौदावा, डिजिटलायझेशनमध्ये तिसरा, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये तिसरा, फिफाच्या क्रमवारीमध्ये एकशे तेहतीसावा, हेनली पासपोर्ट निर्देशांकमध्ये सत्याहत्तरावा, जागतिक स्पर्धात्मकता रँकिंगमध्ये एक्केचाळीसावा, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये एकशे पंधरावा, मानव विकास निर्देशांकमध्ये एकशे तिसावा, वर्ल्ड टॅलेंट रँकिंगमध्ये त्रेसष्टावा, तर जागतिक नवोन्मेष निर्देशांकमध्ये अडतीसावा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अलीकडेच नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सबिता भंडारी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सबिता भंडारी असं त्यांचं नाव आहे. नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल त्या बनलेल्या आहेत. दोन चार पॉईंट्स आहेत, महत्त्वाचे आहेत, एक्झाममध्ये लक्षात घ्या. ही जी काही स्लाइड आहे याच स्लाइडमधील तुम्हाला शंभर टक्के प्रश्न बघायला मिळणार. हिमालयीन राष्ट्राच्या अटर्नी जनरल म्हणून नियुक्त झालेल्या त्या पहिल्या महिला आहेत. या ठिकाणी नेपाळच्या अतिरिक्त नवीन जे काही या ठिकाणी नियुक्त झाले आहेत त्याच्यावरती देखील चर्चा करू. गृहमंत्री बनलेत नवीन ओमप्रकाश अर्याल, अर्थमंत्री बनलेत रामेश्वर प्रसाद खनाल, ऊर्जामंत्री कुलमन घिसिंग आणि पहिल्या महिला अटर्नी जनरल सबिता भंडारी. ठीक आहे, सर्व गोष्टी कोणत्या देशाबद्दल आहेत तर नेपाळ देशाबद्दल. तर नेपाळबद्दल देखील रिव्हिजन टाकूया. अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, नवीन पंतप्रधान बनलेत सुशीला कार्की, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू, तर चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी कोणाची दुसऱ्यांदा संयुक्त राष्ट्र महिलांच्या कार्यकारी संचालकपदी पुनर्नियुक्ती केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डॉक्टर सीमा बाहोस असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर सीमा बाहौस असं त्यांचं नाव आहे. संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी यांची दुसऱ्यांदा संयुक्त राष्ट्र महिलांच्या कार्यकारी संचालकपदी पुनर्नियुक्ती केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, संसदीय आणि कायदेविषयक समित्यांच्या राष्ट्रीय परिषदेमध्ये तिरुपती ठराव मंजूर करण्यात आला. तर हा जो काही ठराव आहे या ठरावाचा मेन पर्पज काय आहे, मुख्य उद्देश काय आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, महिलांच्या नेतृत्वाखालील विकासाचा रोडमॅप असा याच्या मागचा मेन एम आहे, पर्पज आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारत अमेरिका संयुक्त लष्करी सराव युद्धाभ्यास दोन हजार पंचवीसची एकविसावी आवृत्ती कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अलास्का हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अलास्का या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार पंचवीस मधील युद्धाभ्यासची एकविसाव्या क्रमांकाची एडिशन आवृत्ती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. भारत आणि अमेरिका या दोन देशातील हा संयुक्त लष्करी सराव युद्ध अभ्यास आहे. या ठिकाणी याचं नाव काय आहे? युद्धाभ्यास. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने दिएगो गार्सिया जवळ उपग्रह ट्रॅकिंग स्टेशन स्थापित केलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी मॉरिशस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, भारत आणि मॉरिशस या देशाने दिएगो गार्सिया जवळ उपग्रह tracking station, satellite tracking station स्थापित केलेलं आहे. ज्याच्या मागचा उद्देश काय आहे? उपग्रह टेलिमेट्री आणि ट्रॅकिंग स्टेशनची स्थापना करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. धोरणात्मक स्थान काय आहे? तर चागोस बेटांमध्ये दिएगो गार्सिया जवळ. आणि याचं या ठिकाणी याचं महत्त्व काय आहे? तर हिंद महासागरामध्ये चीनच्या उपस्थितीला विरोध करणे हा याच्या मागचा या ठिकाणी मेन मुद्दा असणार आहे, पर्पज असणार आहे. मॉरिशियस म्हणजेच काय? पूर्व आफ्रिकेतील देश आहे. अध्यक्ष आहेत धरम गोखुल, पंतप्रधान आहेत नवीन रामगुलम, चलन आहे मॉरिशियन रुपया, राजधानी आहे पोर्ट लुईस. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण आता भारताच्या राष्ट्रीय क्रिकेट संघाचा मुख्य प्रायोजक असणार आहे, मेन स्पॉन्सरर असणार आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अपोलो टायर्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ही जी काही बिडिंग आहे ती अपोलो टायर्सने या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती कोणत्याही समुदायाला अनुसूचित जमाती म्हणजेच एस टीचा दर्जा या ठिकाणी देऊ शकतात? जे काही नवव्या प्रश्न आहे त्या नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D article three four two, कलम तीनशे बेचाळीस. या ठिकाणी मग याच्याबद्दल लिहून घ्या, भारतीय संविधानाच्या कलम तीनशे बेचाळीस नुसार राष्ट्रपतींना राज्यपालांशी स-, सल्लामसलत केल्यानंतर विशिष्ट राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या संबंधात अनुसूचित जमाती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जमाती किंवा आदिवासी समुदाय निर्दिष्ट करण्याचा अधिकार त्यांच्याकडे असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, वयाच्या शहाण्णवाव्या वर्षी नुकतेच निधन झालेले शारदा हॉफमन कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? अशा प्रकारचे देखील प्रश्न विचारले जातात. दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शास्त्रीय नृत्य, क्लासिकल डान्स याच्याशी ते संबंधित होते. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोळाव्या सशस्त्र सेना परिषदेचे उद्घाटन कोठे केलेलं आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोलकाता हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उद्देश काय असणार आहेत या ठिकाणी, फोकस कशावरती असणार आहे? भारतीय सशस्त्र दलांच्या ऑपरेशनल तयारीचा आढावा घेणे, तर धोरणात्मक आव्हाने आणि भविष्यातील संरक्षण नियोजन यावरती चर्चा करणे, या दोन गोष्टींसाठी या ठिकाणी ही सोळावी सशस्त्र सेना भरवण्यात आली होती, ज्या परिषदेचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं आहे कोलकाता या ठिकाणी. शेवटचा प्रश्न, नुकतेच प्रकाशित झालेले भारतरत्न भूपेन हजारिका नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर अनुराधा या ठिकाणी शर्मा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. भारतरत्न भूपेन हजारिका असे या पुस्तकाचं नाव आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी जागतिक बांबू दिवस कधी साजरा केला जातो? बारा सप्टेंबर, चौदा सप्टेंबर, सोळा सप्टेंबर की अठरा सप्टेंबर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?